हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आजच्या ब्लॉग ना 25 डिसेंबरचा आहे. तर मी थोडी बिझी होती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शेअर करता आली नाही. तर आज मी तुमच्यासोबत ते व्हिडिओ शेअर करते. आणि त्या दिवशी ना क्रिसमस होतं, तर आम्ही क्रिसमस दिवशी काय स्पेशल बनवलं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या मम्मीने माझ्यासाठी काय काय बनवलं, भरपूर काय काय बनवलेलं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला करू सुरुवात. आणि हां, त्याआधी चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर गाजरचा हलवा बनवायचा आहे, त्यासाठी पप्पांनी 3.5 किलो गाजर घेऊन आले. मम्मी सोलून देतात आणि पिऊस खिसून देते. पावभाजी बनवायचे, वाटाणे सोलून घेतल्यात. तर इथं बघा मी पावभाजीसाठी काय काय भाज्या घेतल्या ते दाखवते. 2 शिमला मिरची घेतल्यात, बीटचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे बीटने खूप छान कलर येतो पावभाजीला. आणि 2-3 बटाटे घेतल्यात, कोबी घेतला एक, आणि एक मोठा गाजर चिरून घेतलेला आहे, वाटाणे घेतलेत आणि टोमॅटो घेतले 2. आता ही सगळे भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरला 3-4 शिट्ट्या करून घेते. आणि इथं मम्मीचं चालू आहे गाजरचा हलवा बनवण्याची तयारी. दूध कढईमध्ये ओतले, गाजर पण धुवून घेतलेलं आहे मस्त. हे बघा, ते पण कोथिंबीर नीट करायला लागलाय, खूप मदत करतो आमचे. पिऊ बघा किती कुरकुरे घेऊन आलाय.
नाही, तिथं कसला नव्हता.
पार्टी देतोय का तू? कुणी पार्टी दिली एवढे कुरकुऱ्यांची? होय पिऊ,
दिली जिजाजीने दिली.
जिजाजीने दिले पार्टी? होय, तुम्ही दिले का पार्टी? होय, तू दिली?
बघा.
राहू द्या, मीच दिले पार्टी.
पैसे नाही दे तुझ्यापाशी.
माझा अकाउंट चेक कर तू एकदा.
राहू दे.
तर असलं लहानपणी आम्ही खूप खायचो, आता वेळच भेटत नाही खायला असलं. कोणी कोणी लहानपणी असं खाल्लेलं आहे कुरकुरे वगैरे. बघू तुला खायचंय? घे, कोणतं खायचंय तुला सांग, कोणतं खायचंय बघू तुला, उचलून घे तू.
टाकू का?
त्याला कन्फ्युज होतंय कोणतं घेऊ म्हणून.
हेलिकॉप्टर.
तर आताशी थोडंसं ऊन पडायला चालू झालं, आम्ही सगळी टेरेसवरती बसलोय आणि मस्त कुरकुरेची पार्टी करतोय बा.
लॉलीपॉप खा. हो का?
तर इथं मस्त gajar halwa रेडी झालेला. कसं बनवलाय मम्मी तुम्ही?
मी 3 किलो गाजर घेतले, 2 किलो दूध, आधी वाज तूप टाकून कढईमध्ये गाजर परतून घेतली. नंतर दूध उकळलं बघूया, नंतर मग गाजर टाकली. आता काजू टाकल्यात व्हायचं आपल्याला पाहिजे ते मेवा टाकतात, पण आम्ही नुसतं काजू टाकतो.
बदाम काय आवडत नाही, मनुक पण नाहीत आवडत.
हां, काजू छान लागतात फक्त.
आणि मग आम्ही काजू तेवढं टाकतो आणि साखर मग शिजवून घ्यायचं आणि पाणी पाक आट, दूध पाक आटलं का मग साखर टाकायची.
हां,
थोड्या वेळ 5-10 मिनटं हे करून द्यायचा गरम आणि इलायची बनवायला 1 तास लागतो.
किती वेळ लागलाय बनायला? 1 तास.
हां,
इथंपर्यंत होतं बघूला, अर्ध्याच्या वर होतं. आता पाक खाली गेलाय, पाक अर्ध्याच्या खाली गेलं पाक. पण मस्त लागतो गाजरचा हलवा.
इलायची पावडर टाकायची.
वाफ लई येते त्याच्यामुळे काय दिसत नाहीच.
ही पापांचा आहे शुगर फ्री.
हे पापांसाठी. तर इथं भाजी सगळ्या चांगल्या मॅश करून घेतल्यात एकदम बारीक. आणि इथं कढई मी ठेवली, ह्याच्यामध्ये बटर आणि ऑइल ॲड केलेलं आहे. अमूलचं बटर घेतलेलं आहे. इथं आलं लसूणची पेस्ट केली आहे. तेल चांगलं गरम झालं का ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची. आणि बारीक चिरून कांदा घेतलेला, एकदम बारीक चिरलेला आहे. 3 कांदा घेतलेत. इथं कांदा आपला चांगला भाजला. आता ह्याच्यामध्ये ना मी काश्मीरी लाल तिखट टाकते, म्हणजे कलर खूप छान येईल. बीट आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, म्हणजे बीटने पण खूप छान कलर येतो. तर मी इथं काश्मीरी लाल तिखट टाक. तर इथं मी मसाल्यामध्येच धने पावडर आणि जे रेग्युलर तिखट वापरतो ते 1 चमचा आणि काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. आता जे मॅश केलेलं जे भाजीचं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता वरनं कोथिंबीर पावभाजी मसाला टाकायचा. तर मस्त भाजी झाली बघा. वरनं कोथिंबीर बटर टाकलेलं आहे. बुग्गू काय करतोय तू? दरी अगदर पाच त्याला थोडं पी, नारळाचं पाणी पी. घाण नाही ना त्यात बघ. चालू मुंबईला. काय करतोय तू? कपडे घाण होते पिल्लू, आता शंभू शंभू केले तू. तिकडं मला मला दे, मला दे. नको ती. हा होईल, हा हा होईल हा. खोबरं कशाला फोडताय मम्मी? आ
खोबऱ्याची बनवायची बर्फी
कुणाला?
पायलला मुंबईला न्यायला.
<laughs> आणि मामी लवकर आला तुम्ही, एवढं लवकर, एवढं लवकर आला.
पायल जायची म्हणून
खोबरं खाल्लं तू? दाखव. आ कर, आ आ कर, आ.
टाकलं पाहिजे.
तुमची मदत करायला आलाय तो.
इथे ये, इथे ये.
बस तिथं सुलू लाग त्यांना.
बसा. खातोय का नुसता नाश करतोय?
काय करते बघू तू? झोप आली तुला?
त्याच्या संगत बघतोय का पालता बघ.
ते आयुष बघतोय नंतर पण तसं बघायला लागलाय. इथं मामीचं चालू आहे बर्फी बनवायचं. आणि मामी काय करते? मंगोडीची तयारी. बर, मंगोळे बनवायचे.
मंगळ मुगाची डाळ असते म्हणा.
मंगोड म्हणजे मुगाची डाळीचं बॅटर असतं काही?
हिरवी
भजेसारखं असतं का?
हिरवी मुगाची डाळ असते सा.
हो का?
हिरवं मूग असतात ना त्याची डाळ.
बर, इथं मामी बर्फी जमवायला लागले ताटात.
आलाय बघा, आलाय काम करायला.
काम करतो तू? तर इथं बघा मस्त बर्फी बनवून झाल्यात. नारियलची बर्फी आहे ना, वल्ल्या नारळची बर्फी. कशी झाली पावभाजी?
छान झाले.
मंगोडे
छान झाले.
माझ्या बहिणीला म्हणजे सायलला हॉटेलला जाऊन जेवण करायची खूप इच्छा होती, बट आमच्याकडं खूप सर्दी होती, त्याच्यामुळं पप्पा नको म्हणले एवढं सर्दीमध्ये. मग ह्यांनी तिला पिझ्झा मोमोज असलं खूप आवडतं, त्याच्यामुळे पिऊ, सायल आणि ह्या तिघांनी जाऊन पिझ्झा मोमोज आणलेला आहे. तर आम्ही सगळ्यांनी खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं.
चांगलं लागलं, टेस्टी होतं.
हां मामी पोट भरलं. सायाची फक्त 2 माणसं आहेत आणि राडा वा किती झालेला आहे.
निघतं ना व.
जी बघाल सगळे आपल्या आपल्या कामात आहे.
झाडा होतो ना, बोलायचं काम नाही.
पॅकिंग सगळं करते.
देव.
तर इथं खाऊन सगळं फिनिश झालेलं आहे, सगळं मोकळं झालंय, बघू शकता तुम्ही. आजचा ब्लॉग इथं संपवते, भेटू असंच नेक्स्ट ब्लॉग सोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.
मला बाय बाय करू दे. Bye bye.
लय डेंजर.
आणि ही फोटो.